आपण पाहताय शिंदखेडा माझा टी व्ही न्यूज जे सत्य तीच बातमी टेक्स्टाईल्स हब योजनेअंतर्गत शिंदखेडा तालुक्यातील नरडाना एम आय डी सी मध्ये मंजूर बारा हजार चौरस मीटर भूखंडावर उद्योग सुरू असल्याचे चित्र एकतीस जणांनी रंगवले त्यातून त्यांनी एका पुण्यातील इंडियन बँकेला हाताशी धरून तो शासकीय भूखंड तारण दाखवून बनावट कागदपत्रांद्वारे कर्ज मंजूर करून घेतलाय या प्रकरणी ते या कालावधीमध्ये बोगस उद्योजक तत्कालीन अधिकारी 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 बँक आणि भूखंड माफिया अशा एकूण एकतीस जणांनी संघट मतातून तब्बल अकरा कोटी अडुसष्ट लाखांचा अपहार केल्याप्रकरणी त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा न्यायालयाच्या आदेशाने शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे शासकीय धोरणानुसार नरडाना सीत टेक्स्टाईल्स हबसाठी भाडे करारावर भूखंड उपलब्ध करून देण्यासाठी निविदा मागवण्यात आली त्यानुसार उद्योजकांनी एम आय डी सी मधील तत्कालीन अधिकारी बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बनावट दस्तऐवज तयार केले आणि शासकीय मंजूर भूखंडावर संबंधितांनी प्रत्यक्षात कोणताही उद्योग सुरू केला नाही केवळ पत्र्याच्या शेडमध्ये उद्योग उभारणे आणि उत्पादनाचा दिखावा केला नंतर या मंजूर शासकीय भूखंडाच्या मूल्यांकनापेक्षा अधिक हाच भूखंड तारण ठेवून कोट्यवधी रुपयांचे कर्ज लाटले या गैरव्यवहार प्रकरणी अधिकार तक्रार दाखल केली त्यावर कार्यवाही न झाल्याने शिंदखेडा न्यायालयात दाद मागण्यात आली आणि न्यायालयाच्या आदेशानुसार मोरे यांच्या फिर्यादीवरून सचिन भिकचंद जैन राहणार शिरपूर जगदीश अशोक खलाने राहणार धुळे सुनील मुरलीधर लढाणी राहणार धुळे के के मुंदडा राहणार धुळे राजश्री जैन छत्रपती संभाजीनगर दीपक सोनवणे राहणार धुळे डॉक्टर प्रितेश नरेश मुनोत राहणार धुळे नरेश एम मुनोत राहणार धुळे यांच्यासह तब्बल एकतीस जणांविरुद्ध अखेर विविध कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय संपादक यादवराव सावंत शिंदखेडा आपण पाहताय शिंदखेडा माझा टी व्ही न्यूज जे सत्य तीच बातमी